सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय संविधान. आज मी औरंगाबादच्या छावणी परिसरमध्ये आलेलो आहे. 1945मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या परिसरामध्ये आलेले आहे आणि त्यात माझ्यासोबत सुधीर खेरे साहेब आहे. साहेब, तुमचं मनापासून स्वागत माझ्या चॅनलमध्ये.
जय भीम.
आणि संपूर्ण परिसराची माहिती साहेब देतील आणि साहेब एक पत्रकार सुद्धा आहे. साहेब, या परिसराच्या बद्दल सांगा मला.
सर्वांना माझाही क्रांतिकारी जय भीम. आपण आज ज्या ठिकाणी उभे आहोत या परिसराला संबोधलं जातं बंगला नंबर 9.
बरं, ही शासनाची पाटी.
ही रक्षा मंत्रालयाच्या माध्यमातून लावलेली आहे.
या इकडे.
इथं ही एक त्यांची अधिकृत मालमत्ता आहे म्हणून ते प्रत्येक बंगल्यामध्ये त्यांचा एक फलक लावतात. तो हा एक फलक आहे ज्याला याच्यावर लिहिलेला आहे ओल्ड ग्रॅड बंगला, बंगला नंबर 9. ह्या बंगल्याची जी चतुर्सीमा जागा आहे 8.5 एकर, GLR number 96. आणि ह्या बंगल्याचे त्या काळचे जे मालक होते ते कन्हैयालाल मन्नूलाल दरक म्हणून त्या काळी ह्या बंगल्याचे ते मालक होते. म्हणजे ब्रिटिशांनी हा बंगला दरक यांना त्या काळात विकलेला होता, त्याची अधिकृत रजिस्ट्री झाली होती. परंतु त्यानंतर 1945 पासून ते 1956 पर्यंत बाबासाहेब आंबेडकर जेव्हा जेव्हा औरंगाबादला दौऱ्यावरती येत असत त्यावेळेस त्यांचं वास्तव्य आपण जे पाहता या समोर बंगला नंबर 9 मध्ये असायचं. हा एक फार भव्य दिव्य ब्रिटिशकालीन बंगला आहे. कारण की
बाबासाहेब मिलिंद कॉलेजचा जो परिसर, मी माझ्या ऐकण्यामध्ये असं आलेलं आहे की बाबासाहेब मिलिंद कॉलेजचं बांधकाम ज्यावेळेस करत होते त्यावेळेस इथं आले होते. मग निजामांनी किंवा ब्रिटिश शासनाने बाबासाहेबांना हे घर कसं वास्तव्यावर राहण्यासाठी दिलं होतं? तुम्ही काय म्हणत होते?
कारण की काही दिवस बाबासाहेब आंबेडकर हे निजामकडे लीगल ॲडवायझर म्हणून त्यांचं काम पाहत होते आणि त्यांचं काम पाहत असताना जेव्हा बाबासाहेब औरंगाबादच्या दौऱ्यावर आले, बाबासाहेबांनी हा परिसर बघितला आणि हा परिसर बाबासाहेबाला सर्व दृष्टीने अगदी योग्य वाटला.
Advisor?
कारण की इथूनच जवळ त्यांनी मिलिंद कॉलेजसाठी जागा घेतलेली होती, जवळ होता. एवढे मोठे भव्य दिव्य त्या काळचे बंगले होते, आयस्पेस एरिया, लॉन, सर्व काही सेवा सुविधा युक्त असलेले बंगले असल्याने बाबासाहेबांना हा परिसर फार छान आवडला. सेम म्हणजे ज्या ब्रिटिश टाईप इंग्लंडमध्ये ज्या धर्तीवरती ते लोक राहत होते त्या धर्तीवरती हे बंगले त्या काळात असे होते, म्हणून हा परिसर बाबासाहेबांना फार आवडला होता.
खूप भावूक झाला होता.
आणि निजामाकडून बाबासाहेबांनी अधिकृत विकत घेतलेली ही प्रॉपर्टी होती. म्हणजे मिलिंद कॉलेजचा जो परिसर होता तो त्या काळात बाबासाहेबांनी अधिकृत पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या नावाने विकत घेतली होती. आणि तुम्ही एक चांगला उपक्रम राबवताय म्हणून निजामने स्वतःहून काही जमीन बाबासाहेबांना डोनेट सुद्धा केलेली होती.
मग काही काहींचं असं म्हणणं आहे की काही इतर लोकांचं की निजामाने बाबासाहेबांना एक फुकट जमीन दिली, हे खरं आहे का साहेब?
नाही नाही नाही, सगळी जमीन फुकट दिलेली नाही. सुरुवातीला बाबासाहेबांनी जमीन विकत घेतली आणि शैक्षणिक प्रकल्पासाठी ते राबवत आहे हे जेव्हा निजामाला कळलं, तेव्हा निजामाला वाटलं एक चांगला उपक्रम बाबासाहेब करत आहेत आणि ह्याचा भविष्यात चांगला लोकांना फायदा होईल, म्हणून निजामने काही जमीन बाबासाहेबांना आणखी डोनेट केलेली होती.
बरं, चला आपण तर त्या परिसरामध्ये, ज्या परिसरामध्ये बाबासाहेब जेव्हा जेव्हा छत्रपती संभाजीनगर म्हणजे
आजचं छत्रपती संभाजीनगर, पूर्वीचं औरंगाबाद.
हा, ज्या ज्यावेळेस बाबासाहेब इथे येत होते त्या परिसरामध्ये खिरे साहेब मला घेऊन जातील आणि वास्तव्य बाबासाहेबांचे तिथे बसणे, लायब्ररी, जेवण, खाणं पिणं सगळं खिरे साहेब आम्हाला दाखवणार आहे. चला बघू आणि आजची परिस्थिती काय आहे तेही समजून घेऊ. चला. साहेब, हा किती एकरचा परिसर आहे हा?
हा एक बंगला 8.5 एकरचा एक आहे.
बंगला नंबर 9.
9. हा 8.5 एकरचा हा एक बंगला आहे.
अच्छा, म्हणजे आता इथं लोक वास्तव्यात राहतात वाटत आहे ना?
आता इथं साधारणतः पूर्ण ह्या बंगल्यामध्ये 45 परिवार आज रोजी वास्तव्याला आहे.
45.
45 परिवार आणि हे सगळे परिवार भाडे तत्वावरती आणि आर्मीशी रिलेटेड आहे.
भाडा तत्वावर आहे. बरं, मग अच्छा.
आता जसे आमचे वडील वगैरे जे होते ते आर्मीमध्ये होते.
बरं खिरे साहेब, काही परिसर तुटलेला वाटतं. किती वर्ष झाले असेल याला?
हा, कारण आता ह्या साधारणतः ह्याला 150 वर्ष पूर्ण होऊन गेलेले आहेत.
150 वर्ष.
150 वर्षापूर्वीची ही वास्तू आहे. पण आता ह्याचं जे बांधकाम आहे ते बरंच तुम्ही बघू शकता, फार जुनं झालेलं आहे आणि काही भाग ह्याचा आता मागच्या वर्षी हा कोसळला.
पलीकडचा.
पलीकडचा हा इथून पूर्ण हा एक पोर्च होता.
म्हणजे ही हेच होतं.
पोर्च हा समोरचा दर्शनी भाग, हा बंगल्याचा मुख्य दर्शनी भाग आहे. या बाजूने साहेबांची कार त्यावेळेस यायची.
बाबासाहेबांची.
हा, या समोर एक गेट होतं, एंट्री गेट. या गेटने येऊन बाबासाहेबांची कार या ठिकाणी थांबायची.
इथे.
इथे आता हे थोडं मॉडिफिकेशन केलेलं आहे. पण इथून ह्याला असे तीन दरवाजे होते. हा एक दरवाजा आहे, बाजूला एक दरवाजा आहे आणि ह्या बाजूला एक दरवाजा आहे आतमधून. हा इथून असा बंगला स्टार्ट होतो. मागे खूप मोठा बंगला आहे अजून. ह्याच्या एक समोर इथं साहेबांची लायब्ररी होती आणि त्याच्यानंतर एक मोठा सेंट्रल हॉल आहे. सेंट्रल हॉलच्या नंतर मोठे मोठे बेडरूम आहेत. त्याच्यानंतर आणखी स्टडीसाठी रूम्स आहेत. असा खूप मोठा हा बंगला आहे.
म्हणजे बाबासाहेबांचं इथं नक्की किती वर्ष वास्तव्य राहिलंय?
साधारणतः 45 ते 56 पर्यंत.
सलग वास्तव्य नाही, पण सलग नाही.
सलग नाहीये.
जेव्हा जेव्हा मिलिंद कॉलेजचं बांधकाम बघायसाठी यायचं असेल, काही दौरा असेल, कुणी मोठे व्यक्ती येणार असेल कॉलेज बघायला, त्या त्यावेळेस जेव्हा बाबासाहेब यायचे तेव्हा त्यावेळेस त्यांचं वास्तव्य या भूमीमध्ये, ह्या वास्तूमध्ये राहायचं.
बरं, हा बंगला खूप पडण्याच्या स्थितीमध्ये आहे. आता कधी कोसळल काय सांगता येत नाही.
हा, याची शक्यता सांग, कारण की आणि ह्याला रिपेअर करायसाठी रक्षा मंत्रालयाची परवानगी घेणं गरजेचं असतं.
पण ही ऐतिहासिक वास्तव्य आपल्या समाजासाठी की ह्या पावनभूमीला बाबासाहेबाचे पाय स्पर्श झालेले, पण याच्यासाठी आपण काय करू शकतो याला व्यवस्थित?
आता ह्याला आम्ही बरेच लोकांकडे आम्ही निवेदनं दिलेले, विनंती केलेली आहे. कारण की आता आम्ही इथं राहत असताना आमची आर्थिक परिस्थिती अशी नाहीये की इतक्या मोठ्या वास्तूला आम्ही रिपेअर करू शकतो.
की याला रिपेअर
तर आम्ही समाजाकडे बऱ्याच मागण्या केलेल्या की तुम्ही आम्हाला आर्थिक स्वरूपात मदत न केली तर काही वस्तूच्या स्वरूपात बी मदत केली तर ह्याला आम्ही रिपेअर करू शकतो. पण अजूनपर्यंत आम्हाला कोणी असं दानशूर व्यक्ती पुढे आलेलं नाही.
औरंगाबाद शहरामध्ये अनेक खासदार, अनेक आमदार हे बौद्ध समाजाचे आहे. मी त्यांना अशी नम्र विनंती करतोय की याच्याकडे लक्ष द्या. ही एक वास्तव आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथे राहून गेलेले. बघा, जमलं तर करा, नाही जमलं तर गोळ्या घाला आम्हाला, कारण की आम्हाला अधिकार नाही राहणार बाबासाहेब सांगण्याचा. सर, पुढचं.
या तुम्हाला मी आपण आतमध्ये जाऊ.
हा, इथे.
याच्यानंतर हे ओपन होत असं.
अच्छा, हे ओपन होतं.
हे ओपन, याच्यानंतर
हे बाबासाहेबांची ही जुनी प्रतिमा दिसते मला इथे.
हो, ते आम्ही लावलेली ती.
आणि महात्मा ज्योतिराव फुले, बाबासाहेबांचे गुरु.
हे तुम्ही पाहू शकता, हा पूर्ण असा एक समोरचा एक भाग आहे. आता याच्यामध्ये थोडंसं आम्ही अतिरिक्त पण हे पण केलं. हा एक मी म्हणणार दरवाजा हा, याच्यानंतर जो मेन सेंटर हॉल आहे तो त्या बाजूला आहे.
पलीकडचा.
तो एक दरवाजा होता आणि याच्या बाजूला एक दरवाजा, असे तीन दरवाजे आहेत.
1, 2, 3.
हा, हे 1, 2, 3. ते मेन सेंटर हॉलमध्ये. ही पूर्ण ह्याच्यामध्ये बाबासाहेबांची लायब्ररी होती.
एवढ्या परिसरामध्ये बाबासाहेबांची लायब्ररी होती.
समोर लायब्ररी होती.
बरं.
साहेबांचं पुस्तक वाचन करणं, लिखाण काम करणं सर्व इथं व्हायचं. आणि याच्या मागे जे सेंटर हॉल आहे, जे कोणी मोठे लोक त्यांना भेटायला यायचे, त्यांचं जेवण खावण जे राहायचं, त्याच्या मागे तो सेंटर हॉल आहे, त्याच्यामध्ये राहायचं. आता हा जो एक बंगला आहे, आजच्या डेटला ह्या बंगल्यामध्ये साधारणतः 13 परिवार आज वास्तव्यास राहतात.
पूर्ण बंगल्यामध्ये?
हा, या एका पूर्ण बंगल्यामध्ये 13 परिवार आज रोजी वास्तव्यास आहे. आता त्याच्यामध्ये पार्ट झालेले आहेत. आता ह्या पार्टमध्ये आम्ही राहतो, सेकंड पार्टमध्ये शर्मा राहतात, तिसऱ्या पार्टमध्ये आव्हाड आहेत, शेजूळ आहेत, कांबळे आहे, ठोंबरे आहे, परदेशी, असे वेगवेगळे परिवार आता आपल्या आपल्या जे त्यांना खोल्या दिलेल्या आहेत, त्या त्या खोल्यामध्ये ते आता राहतात. पण तुम्ही बघू शकता असं पूर्ण आता हे इतके मोठे आज याला 150 वर्ष होऊन गेलेले आहेत हा.
या वास्तवला.
हे पूर्ण सागाचे लाकडे आहे ना त्या काळात?
हो, त्या काळात सागवानी लाकडे आणि कौलं बी त्याच काळची.
कौलही त्या काळात.
त्याच काळाचे. आता
याला बांधू शकत नाही, बनवू शकत नाही.
बनवू शकत नाही आणि ह्याला ह्याला जर रिपेअर बी करायचं असलं तर रक्षा मंत्रालयाचे जे रक्षा संपदा अधिकारी पुणे यांची परवानगी लागते.
केंद्र शासनाकडे.
रक्षा संपदा अधिकारी यांचं मेन जे ऑफिस आहे कमांड, जे ज्याला आपण सदर्न कमांड म्हणतो, त्या सदर्न कमांडमध्ये रक्षा संपदा अधिकारी बसतात. हे सगळं त्यांच्या अंतर्गत येतं आणि ते परवानगी देतात. पण साधारणतः रिपेअर करायचं मी म्हणलं तर त्याला खूप मोठी प्रोसेस आहे, म्हणून त्याला आम्ही तिथं कमी पडतो. तर ह्याला शासन स्तरावरतीच करणं योग्य. जर शासनाने ह्याला वेळी लक्ष दिलं तर शासनाच्या माध्यमातून ह्याला रिपेअर करून ही वस्तू पूर्वी जशी होती तशी ठेवता येऊ शकते.
पण आपलं भाग्य आहे की आज आपण प्रत्यक्ष डोळ्यांनी बाबासाहेबांना नाही बघितलं, पण बाबासाहेबांचे
हा, इथं आता मी स्वतः बाबासाहेबांना नाही पाहिलं, पण माझी आई बाबासाहेबांसोबत सत्याग्रहामध्ये होती.
अरे वा.
माझे वडील होते सत्याग्रहामध्ये बाबासाहेबांच्या सोबत. आणि इथं बरेचसे परिवार आहे जे आता माझी एक मावशी होती, ती बाबासाहेबांचा स्वयंपाक ह्याच बंगल्यात येऊन करायची.
इथेच?
इथेच, ह्याच बंगल्यामध्ये. तिचं कौशल्या मावशी म्हणून नाव होतं त्यांचं. ती बाबासाहेबांचा स्वयंपाक करायची. तर त्यांनी आम्हाला जे सांगितलेल्या गोष्टी इथं खास करून आमच्या इथं म्हणजे निजाम राजवट होती आणि पूर्वीपासून सर्वसाधारण घरात आता मराठीत बोलतोय पण हिंदी जास्ती बोलले जातं.
बरोबर, त्या काळामध्ये.
तर मावशी म्हणतो, "अरे तुम क्या बात करते बाबासाहेब, बाबासाहेब, मैंने खाना खिलाई बाबासाहेब को." ह्या भाषेत ती सांगायची.
बरोबर, ती शैली होती.
ती शैली होती. "अरे मैं बनाती थी, मेरे हाथ से खाना खिलाया मैंने बाबासाहेब को."
त्या काळात.
ह्या भाषेत ती आमची मावशी सांगायची. बाबासाहेब मेरे को बोलते थे सवेरे जाने के टाइम, "बेटा, आज ये खाना बनाने का है, आज साहब लोग आने वाले हैं, राउंड टेबल खाना बनाने का है, वेज में क्या बनाने का, नॉन वेज में क्या बनाने का, मैं हाथ से बना खिलाती थी." अशी आमची ते मावशी होती, तिने आम्हाला प्रत्येक सांगितलेलं.
मावशी बरं, अजून ह्या परिसरामध्ये बाबासाहेब किती वर्ष म्हणजे?
म्हणजे 45 ते 56 हा त्यांचा कालावधी होता.